एक भयंकर घटना घडल्याची माहिती सध्या समोर येते आहे. ज्या मिरचीच्या झाडाला हिरव्या मिरच्या लागतात तिथं असा काही प्रकार सुरू होता की थेट मुंबईवरून क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्या आल्या. मिरचीचा प्लॉटमध्ये चालू असलेला खेळ पाहून पोलीसही हादरले. पोलिसांच्या डोळ्यावरही विश्वास बसत नव्हता. मिरचीच्या शेतात असं काही भयावह सुरू असू शकतं हे पण कल्पनेपलीकडचं होतं. तिथं मिरचीच्या शेतामध्ये दोन ते तीन महिला आणि पुरुष नेमकं काय चाललं होतं, ज्यामुळे पोलिसांनी त्या शेताच्या मालकाला घरातून उचललं. मालकांनी असं नेमकं काय केलं ते सविस्तर पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लातूर जिल्ह्यातलं कोंडी नावाचं गाव शांत साधं गाव. सगळीकडे सगळ्या शेतात सगळेजण जातात. दुपारी गावात अगदी शांतता. त्या दिवशी पण असंच झालं होतं. ऊन तापलं होतं. गावातल्या रस्त्यावर फारसं कोणी नव्हतं. पण दुपारी अचानक काही सायरन वाजवत गाड्या गावात शिरल्या, ज्यात पोलिसांचे गणवेश दिसले आणि काही जण साध्या कपड्यात होते. त्यांची नजर गावच्या टोकाकडच्या शेतावर होती. गावकऱ्यांना काही समजत नव्हतं. कोणाचं शेत आहे असा प्रश्न लोक विचारत होते. कुणीतरी म्हणालं, ते प्रेमदास पवार यांचं शेत आहे, त्यांनी मिरचीची लागवड केली आहे म्हणे. सगळं ठीक चाललं होतं, पण काहीतरी वेगळं होतं. त्या शेतात पोलीस गाड्या थांबल्या. सगळ्यांनी पायपीट सुरू केली. शेत मध्ये त्या थेट गाड्या शिरल्या आणि काही क्षणात आवाज आला, सगळे बाजूला व्हा, कुणी आत येऊ नका. गावकऱ्यांनी दुरून पाहिलं. हिरवीगार झाडं होती, पण त्याचा वास काही वेगळाच, मिरचीसारखा नव्हता. पाण्याचा आकारही थोडा वेगळा होता. पोलिसांनी एक झाड तो हातात तोडलं आणि क्षणातच सगळ्यांना समजलं, हे मिरचीचं नाही, भलतंच झाड आहे. पोलिसांनी लगेच संपूर्ण परिसर सीलबंद केला, नाकेबंदी लावली. एक एक झाडं मोजायला सुरुवात केली आणि आकडा वाढत गेला. एक क्विंटल, दोन क्विंटल, शेवटी आकडा थांबला साडेतीन क्विंटलवर. त्रेपन्न लाख ऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा सगळा थक्क. हे प्रेमदेशच्या शेतातलं आहे का खरंच, असा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात. त्याचवेळी पोलिसांची गाडी एका घरासमोर थांबली. तेच घर प्रेमदास पांडुरंग पवार यांचं होतं. नि घरात तो निवांत बसला होता, पण बाहेरच्या आवाजानं त्याचं लक्ष गेलं. दार ठोठावलं गेलं. पोलीस आहे, दार उघडा. त्याला काही कळायच्या आतच त्याला ताब्यात घेण्यात आलं. घरातून तो गाडीत बसवला आणि गावभर कुजबूज सुरू झाली. मिरचीच्या नावाखाली एवढं मोठं काम चाललं होतं. गावकऱ्यांनी सांगितलं, दररोज आम्ही त्या शेताजवळून जात होतो. झाडं बघायचं, वाटायचं मिरची आहे, पानं थोडी वेगळी दिसायची. विचारायचं म्हटलं की तो म्हणायचा नवीन जात आहे मिरचीची. कुणाला काही कल्पना नव्हती की त्या झाडाखाली एवढा मोठा गुन्हा लपवला जात होता. पोलिसांनी सगळी झाडं उपटून ट्रकमध्ये भरली. शेतात उरली फक्त मातीच पटांगण आणि हवेत उरला एक तीव्र प्रकारचा वास, गांजाची झाडं.
गाती गांजाची झाडं होती. रेणापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तपासाची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदलाल चौधरी आणि अभिजित थोरात यांच्याकडे देण्यात आला. संपूर्ण गावात अजूनही चर्चा आहे. मिरचीच्या नावाखाली गांजाचं शेत उभं राहिलं. काही जण म्हणतात त्याला लालच झाला असेल, तर काही जण म्हणतात कोणीतरी फसवलं असेल. लातूरमध्ये या संपूर्ण घडलेल्या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे, comment करून नक्कीच कळवा.